घड्याळात दिसतंय तुम्हाला किती वाजलेत?
चौकात तुम्ही बोलवा.
बारा वाजून चाळीस मिनिटं झालेत आणि दोन पस्तीसचं लग्न आहे. अचानक आमच्या आहोंचा फोन आला की आवर जाऊयात म्हणून, कारण त्यांना वेळ नव्हता. मावस बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, त्याला जाण्यासाठी ती बंद करावं एफ एम. आणि मग अचानक पटपट पटपट सगळं आवरले आणि चाललोय आता लग्नासाठी. बघू तुम्हाला जितकं मला जमल ना शूट करायचं तेवढं शूट करून शेअर करण्याचा प्रयत्न करेन. कारण मावस बहिणीच्या मुलीचं म्हटलं की आता तिथं मावशा वगैरे येणार माझ्या, तर पटपट पटपट आवरले. आता बघू सापडते का लग्न. आता इथून गाडीवर जायचंय परत, मग त्यांच्या एका मित्राची गाडी आहे ती घेऊन परत जायचंय. माझा स्कार्फ कुठं टाकलाय काय माहिती, बघते एक मिनिट. टाकली का? तुकडं केलं का? मगाशी पण टाकली बरं का मी तरी.
खाताय
बाळू थंडीने भूक लागायला लागली काय तुला पण?
वहिनीला सांग.
का झालं होतं. आता बावड्यात गाडी घेतली आम्ही आणि चाललोय. झाडाला या फुलं किती भारी दिसते. पोलीस स्टेशन आहे बावड्याचं. कार्यालय ही भरपूर मोठं आहे हे कार्यालय.
हम्म, आपण आत
आलतो की आपण. प्रशस्त आहे एकदम, म्हणजे डायनिंग, पिनिंग, पार्किंग. किती मावशी तुझा नंबर कितवा सांग? तुझा नंबर कितवा? तुमच्या सात जणी तुझा नंबर कितवा?
दुसरा दुसरा दुसरा
सगळ्यात मोठी ही दुसरी, दोन नंबर.
तीन नंबरची तिसरा आहे तिचा.
हा तिसरा आहे काय? शाकू मावशी होती काय दोन नंबर?
पहिला पहिला
पहिली होती काय शाकू मावशी? म्हणजे ती मोठी, ही दोन नंबर, ही तीन नंबर,
एक आले नाही की
चार नंबर. तू तू मम्मी नंतर आहे ना?
सहा नंबर.
तीच की अगोदर मम्मी नंतर तू. हा म्हणजे माझी आई अगोदर नंतर ही मावशी, अशा एकूण सात मावशी आहे त्या. इकडं ही माझ्या मोठी मामी आहे, इकडं ही मावस बहीण आहे, इकडं ही छोटी मामी आहे. तर असं लग्न असलं तर सगळ्याच्या गाठी भेटी पडतेत. एका जागेला शक्यतो येत नाही तेवढ्या लवकर, पण दोन्हीकडून पाहून पण असल्यामुळे सगळी एका जागेला आले त्यावेळेस. तर या सात पैकी एवढेच, माझी आई काय आली नाही ह्यावेळेस, भाऊ आजारी असल्यामुळं.
ही सात नंबरची मावशी आहे. मग सगळ्यांचा घेतला ग, तो नव्हती. झाले लग्न, आलो घरी माघारी जेवण जेवण करून. मस्त होतं जेवण आहे की नाही? स्वयंपाक छान होता सगळा. पनीरची भाजी तर एक नंबर बनवली होती की नाही? पोरांच्या शाळेमुळे कुठे जायला जमत नाही. कोणाचे लग्न असले, आमंत्रण असलं तर कुठं जाणे नाही, कुठे येणे नाही. काय काय झालंय ओरडायला? हा झोपला नाही का? आणि कुठे लोळून आलाय? हा दूध नाही संपले, दूध संपले. कुलूप आहे घराला नाही का? कुलूप उघडायचे तर दोघंचे दोघं गेटचा आवाज आला की बघा पळत आलेत. काळू तर पायरीवर दिसतच नाही. काय संपलंय म्हणलं की दूध? कुलूप उघडू का नको? अजून कुलूप सुद्धा काढलं नाही तोपर्यंत बघा इकडं कसा सूर लावून ओरडतोय. हा थांब कुलूप उघडते. तर आजचा छोटासा छानसा ब्लॉग आहे, बोलू का तुमच्यासोबत शेअर करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. थोडंसं शूट केलं आणि ह्या दोघींना शाळा सुटली त्यामुळे पटकन लगेच निघून आलो, नाहीतर खूप सारा गोतावळा आणि खूप सारे पाहुणे आहेत. तुम्हाला दाखवायची इच्छा होती, परंतु म्हटलं चला गडबड आहे आपल्याला. अचानक ठरल्यामुळे त्या दोघींना घराची एक्स्ट्रा चावी पण दिली नव्हती. गप की. आणि म्हणून मग पटकन आलो. तर असा आजचा छोटा छानसा व्लॉग शेअर करते. आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ही भक्तीवर मुंडकं करून खवळल्यावर कसा गप्प झालाय. जात नाही घरात, तुम्ही दोघंच जावा आधी. हं जावा. हा होऊ द्या तुमच्या मनासारखं, जावा की. माणसाला काय सुचू द्यायचं नाही काय नाही. हा कळतंय तर बोललेलं सगळं.